हे बघा, मी घराच्या बाहेर आले. मी चालले आमच्या शेतात आणि मी इकडे बाहेर आले. हे बघा रस्त्यावर, म्हणजे मातीचा आमचा रस्ता आहे बाउंड्रीच्या बाहेर, इथून जावं लागतं आम्हाला शेतात. हे बघा, हे आमचा वाडा आहे आणि काय फुलं फुललेत बघा. हे बघा, अरे वा, थांबा तुम्हाला काय दाखवते बघा. ही बघा आमची इलायची केली पसवली आहे ना. आता पावसाळ्यात भरपूर पाणी मिळतं ना. आता ही गणपतीपर्यंत मिळेल तर ठीक आहे. आता गणपती गेल्यावर कमीत कमी 3-4 महिने तरी झाले पाहिजे ना. हे बघा आमचा वाडा आणि काय आमचं शेत बघा, हिरवं हिरवं गार. बघितलात? हे बघा, हे पण आलेत शेतात. काय सुंदर निसर्ग, आमचं कोकण गाव. आणि हे बघा माझं घर, झाडाझुडपातून माझं घर दिसत सुद्धा नाही पाठच्या परसवातून, आहे ना. हे बघा, आहे ना मस्त. आता तुम्हाला सांगू का, मला ना आता बिलकुल शहरामध्ये जमत नाही हो, खरंच शपथ. मला कोकण सोडून जाऊसच वाटत नाही. मी आता आले आमच्या शेतामध्ये, यांच्याबरोबर मी पण जरा मदत करत आहे ना. काय मस्त वाटते बघा, सर्व हिरवं हिरवं आहे ना, निसर्गाचा हिरवा शालू. घटकेत पाऊस येतोय आणि घटकेत पाऊस जातो बघा. आता बघा किती ऊन आहे, आणि नाहीतरी आम्हाला भिजवलं सर्व.